सध्या एका विशिष्ट कारणामुळे दौंड तालुक्यातील नागरिक भयभीत झाले आहेत. रात्री अपरात्री त्यांच्या घरांवरून ड्रोन फिरत असल्याने भीतीमुळे त्यांना रात्र जागून काढावी लागत आहे. हे ड्रोन कोण उडवत आहे? हे ड्रोन चोरट्यांचे तर नाही ना? ते आपल्या घरांवर रेकी करून चोरी करण्याचा प्रयत्न तर करत नसतील ना? अशा चर्चांना उधाण आले आहे. हे ड्रोन दौंड तालुक्यातील पारगाव, बोरीपारधी, मिरवडी, दहिटणे, खामगाव, पिलानवाडी आणि वरवंड या परिसरात घिरट्या घालत असल्याचे नागरिक सांगत आहेत. असाच काहीसा प्रकार मागील वर्षी मोहोळ आणि माढा तालुक्यात पाहायला मिळाला होता. रात्रीच्या अंधारात उडणाऱ्या ड्रोनमुळे मोहोळ आणि माढा तालुक्यात मोठी घबराट पसरली होती. मात्र ते ड्रोन नसून बारामती येथील प्रशिक्षणार्थींचे लहान आकाराची विमाने असल्याचा निर्वाळा त्यावेळी बारामती प्रशिक्षण केंद्रातील अधिकाऱ्यांकडून देण्यात आला होता. दौंड तालुक्यात नागरिकांच्या वस्तीजवळून जाणारे हे ड्रोन आहेत की प्रशिक्षणार्थींची विमाने हे मात्र अजून समजू शकले नाही. याबाबत तपास सुरू असल्याची माहिती यवतचे पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांनी Sahkarnamaशी बोलताना दिली आहे.